नमस्कार, Sata's Kitchenमध्ये अगदी मनापासून तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात. नारळी भात बनवताना इथे गुळाचा पाक केलेला नाही आणि मोकळा असा नारळी भात बनवलेला आहे. तुम्ही जर पहिल्यांदा जरी हा नारळी भात बनवत असाल तरी एकदम परफेक्ट असा नारळी भात बनवू शकाल. हा नारळी भात अगदी 7 ते 8 मिनिटात बनवून तयार होतो. चला तर मग पाहून घेऊ नारळी भात कसा बनवला. त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या Recipe तुम्हाला आवडत असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. नारळी भात बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ नेहमी जुना पाहून घ्यायचा, तो थोडा पिवळसर असा दिसतो. हा आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवायचे आहे. इथे बासमती तांदूळ वापरलेला आहे, त्यामुळे याला 15 ते 20 मिनिटं भिजवून घेणार आहोत. तुम्ही बासमती तांदळाच्या ऐवजी दुसरा कुठलाही तांदूळ वापरू शकता. आणि इथे मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याच्या मागचे साल आपण काढून घेणार आहोत. तुम्हाला जर नारळ खवता येत असेल तर तुम्ही खवून घेऊ शकता. इथे मी मिक्सरमध्ये नारळ फिरवून घेणार आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून नारळ फिरवून घ्यायचे आहे. आता आपण भात बनवूया. त्यासाठी इथे एका कढईमध्ये 1 चमचा तूप गरम करून घेतले आहे. तूप गरम झाले की यामध्ये काही खडे मसाले टाकू. खडे मसाल्यामध्ये 2-3 दालचिनीचे तुकडे, 2-3 लवंगा, 2-3 मिरे आणि 2 विलायची टाकून घेतलेले आहेत. विलायचीला थोडेसे फोडून घेतले आहे. असे गरम मसाले टाकले की भाताला एकदम छान अशी चव येते. आता यामध्ये काही काजू आणि बदाम याचे काप करून घेतले होते, ते टाकून घेणार आहोत आणि तुपामध्ये त्याला परतवून घ्यायचे आहे. काजू बदाम छान परतवल्या गेले की याच्यामध्ये मी मिक्सरमध्ये फिरवलेला ओला नारळ टाकून घेणार आहे. यालाही आपण तुपामध्ये परतवून घेणार आहोत. ओला नारळ तुपामध्ये छान परतवून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये 1 वाटी गूळ टाकून घेणार आहोत. आपण इथे 1 वाटी ओलं खोबरं आणि 1 वाटी गूळ असे वापरलेले आहे आणि 1 वाटीच तांदूळही वापरला होता. आता याला छान आपण परतवून घेऊया. थोडासा गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ छान परतवला गेला की याच्यामध्ये मी थोडंसं ओलं खोबरं टाकून घेणार आहे. इथे ओल्या खोबऱ्याचे बारीक असे तुकडे करून घेतले होते, ते टाकून घेतले आहे. भात खाताना असे नारळाचे तुकडे एकदम छान लागतात, त्यामुळे तुम्हीही नक्कीच टाका. आता याच्यामध्ये भिजवलेला तांदूळ टाकून घेणार आहोत आणि त्यालाही छान परतवून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटं तांदूळ तुपावर परतवून घेऊया. तांदूळ छान परतवल्या गेले की याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत.
इथे मी 1 वाटी तांदूळ घेतला होता, त्याच वाटीने 2 वाट्या पाणी टाकून घेणार आहे आणि याला मिक्स करून घ्यायचे आहे. 1 वाटी तांदळासाठी 2 वाट्या पाणी एकदम बरोबर होते. आता याच्यामध्ये चिमूट भरून मीठ टाकून घेऊया. गोडाच्या पदार्थामध्ये थोडेसे मीठ टाकले की पदार्थ आणखीनच रुचकर लागतो. मीठ टाकल्याच्या नंतर याला मिक्स करूया आणि वरतून 1 चमचा तूप टाकून घ्यायचे आहे. याने भात एकदम मोकळा असा तयार होतो. आता तांदळाला उकळी आली की त्याच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत आणि 4 ते 5 मिनिटं मीडियम गॅसवर भात शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही कुकरमध्येही भात शिजवून घेऊ शकता. कुकरमध्ये मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 4-5 मिनिटं झाली की झाकण काढून घेणार आहोत. एकदम छान असा मऊसूत भात शिजलेला आहे. याला हलक्या हाताने एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. हा भात गरम असल्यामुळे थोडासा चिकट दिसतो, पण थोडा थंड झाला की एकदम मोकळा असा तयार होतो. तुम्हीही असा झटपट होणारा नारळी भात या नारळी पौर्णिमेला नक्कीच बनवा आणि कसा वाटला हेही मला कमेंट करून कळवा.
तुम्हाला माझी Recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन Recipe पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
अगदी मोकळा मोकळा असा नारळी भात तयार झालेला आहे. तुम्ही ही Recipe वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण अशाच सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.